seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण सध्या महाराष्ट्राच्या उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं तर जसा महाराष्ट्राचा आकार आहे तशाच पद्धतीने प्रचंड असे ढगांचं आच्छादन महाराष्ट्रावर तयार झालं आहे. सर्वच ठिकाणी पाऊस पडत नाही आहे, परंतु पावसास अनुकूल अशा प्रकारची स्थिती महाराष्ट्रामध्ये सध्या तयार झालेली आहे. काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस आहे, काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आहे, काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आहे, परंतु पावसास अनुकूल वातावरण तयार झालं आहे. या वातावरणात पुढे काय बदल होणार आहे हे आपल्याला बघायचं आहे. आता महाराष्ट्राच्या या कलरफुल उपग्रह छायाचित्राचं निरीक्षण केलं तर केवळ वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये आणि चंद्रपूरच्या किंवा गडचिरोलीच्या उत्तरेला, थोडं अमरावतीच्या पूर्व भागा उत्तर भागामध्ये अपवाद सोडला किरकोळ ढगाळ परिस्थिती, मात्र महाराष्ट्रात बाकी एकही असा जिल्हा नाही ज्या ठिकाणी पावसास अनुकूल ढगांचं आच्छादन नाही. नंदुरबारपासून तर अगदी इकडे सिंधुदुर्गपर्यंत आणि लातूर धाराशिवपासून तर अगदी अमरावती अकोल्यापर्यंत सर्वदूर अशा प्रकारे हे ढगांचं आच्छादन तयार झालेलं आहे. हे पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग आहेत, परंतु स्थानिक वातावरणाचा ज्या ज्या ठिकाणी त्याला परिणाम होईल त्या त्या ठिकाणी पाऊस मोठ्या प्रमाणात पडणार आहे. आपण केवळ 48 तासाचा अंदाज आता सध्या तरी बघणार आहोत. उद्या महाराष्ट्रामध्ये 20 तारखेला मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात पावसाचा जोर राहणं अपेक्षित आहे. महाराष्ट्रात इतरत्रही ढगाळ परिस्थिती राहील, परंतु मध्य महाराष्ट्रातच पावसाचा जोर अधिक राहील. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात, पूर्व विदर्भातही प्रभाव राहण्याची शक्यता आहे. आता हा केवळ GFS मॉडेलचा अंदाज आहे. मात्र आपण जर 21 तारखेवर नजर टाकली तर महाराष्ट्रातला संपूर्ण महाराष्ट्राचा भाग हा पावसास अनुकूल अशा ढगांनी आच्छादला जाणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात सर्व ठिकाणी पावसास अनुकूल स्थिती आहे, मात्र स्थानिक अनुकूल वातावरण तयार झालं की त्या ठिकाणी पाऊस बरसणार आहे. स्कायमेटचा अंदाज काय आहे पुढील 48 तासात ते आपण बघणार आहोत. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण राहील. कोकणात हलक्या सरी असतील. विदर्भातील पावसाचं प्रमाण थोडं कमी होण्याची शक्यता उद्या आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे.
स्थानिक वातावरण पोषक होईल त्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता राहील. मात्र 22 तारखेपासून पावसाचं प्रमाण अधिक वाढू शकतं असा अंदाज आहे. ECMWF मॉडेलनुसार मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण वाढण्याचा अंदाज देण्यात आला आहे. 21 तारखेला महाराष्ट्रात सर्वदूर विरळ पाऊस होईल. मात्र मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असा प्रभाव अधिक राहण्याची शक्यता आहे. या मॉडेलचा मुद्दाम आपण एक दिवस पुढचा अंदाज घेतो. त्याचं कारण असं आहे की अरबी समुद्रामध्ये जी सिस्टम तयार झालेली आहे तिचा महाराष्ट्रावर नेमकी कधी परिणाम होणार आहे हे आपण बघतो आणि त्या सिस्टमचा परिणाम महाराष्ट्रावर 22 तारखेला होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अगदी मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी प्रमाण वाढण्याचा अंदाज देण्यात आला आहे. हे ECMWचं AIFS model आहे. या मॉडेलचा आपण 3 सप्टेंबरपर्यंतचा धावता अंदाज बघणार आहोत. आपला 48 तासाचा अंदाज आहे, तो आपण बाकी मॉडेलचा पुढे बघणारच आहोत, परंतु एक धावता अंदाज आपण या मॉडेलचा बघणार आहोत. महाराष्ट्रात पावसाची परिस्थिती कशी बदलत जाणार आहे असा याचा अंदाज आहे. आपण जर या मॉडेलकडे बघितलं तर आपल्या लक्षात येईल की वातावरण कसं बदलत जाणार आहे. अरबी समुद्रात तयार झालेली सिस्टम किती परिणाम करणार आहे किंवा बंगालच्या उपसागरात नव्याने सिस्टम तयार झाल्यास तो कोणत्या भागावर परिणाम करेल असा एक आपल्याला अंदाज येतोय. आणि आपल्याला दिसतंय की विशाखापट्टणमच्या दरम्यान साधारण 1, 2, 3 तारखेच्या दरम्यान एक कमी दाब तयार होईल जो महाराष्ट्रावर येईल आणि महाराष्ट्रावर मोठे पाऊस तो घेऊन येणार आहे. तोपर्यंत मात्र महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल जो पिकांना पूरक आहे. महाराष्ट्रात नद्यांना पाणी येणं किंवा ओढे प्रवाहित होण्याकरता ढगफुटी सदृश्य काही पाऊस होणं आवश्यक राहील आणि ते पाऊस आपल्याला साधारणपणे कमी दाबांमुळेच पडणार आहेत. त्यामुळे पहिला कमी दाब हा आपल्याला 1 सप्टेंबरपासून तर 3 सप्टेंबरच्या दरम्यान महाराष्ट्रावर निर्माण होणं अपेक्षित आहे. एक अभ्यासक म्हणून माझं मत असं आहे की पाऊस होण्याकरता किंवा नद्यांना पूर येण्याकरता एवढ्या वातावरणाची सुद्धा गरज नसते. याच्यापेक्षा हलकं वातावरण देखील ते काम करू शकतं. परंतु महाराष्ट्रावर एवढी मोठी पावसाची परिस्थिती असताना महाराष्ट्रात अजून कोणत्याही भागात अतिवृष्टी झाल्याची बातमी नाही. आणि तुम्ही एकूणच बघता आहात की स्थानिक स्वरूपाचं संपूर्ण महाराष्ट्राला व्यापणारं वातावरण महाराष्ट्रात तयार झालंय. याचा अर्थ महाराष्ट्रात पावसाचं स्थानिक वातावरण निर्माण होण्याकरता जी पोषक स्थिती लागते, जी आर्द्रता लागते, तिची कुठेतरी कमतरता अजून जाणवते. ही जशी भरून निघेल तसं पावसाचं प्रमाण वाढेल, परंतु ती भरून निघण्याकरता हे वातावरण सुरुवातीचं फार महत्त्वाचं आहे. हे वातावरणच भविष्यात पावसाचं प्रमाण वाढवेल. आपण 48 तासाचा अंदाज बघित असल्यामुळे इथे केवळ आपण 3 दिवसाचा अंदाज बघणार आहोत आणि आपल्याला या ठिकाणी दिसतंय की थोडं उत्तर महाराष्ट्रात या 3 दिवसात पाऊस कमी राहील, विदर्भातही प्रभाव थोडा कमी राहील, परंतु मराठवाड्याचा दक्षिणी भाग, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण असं थोडं पावसास अनुकूल स्थिती अधिक दिसते. एकूणच वातावरणातला हा बदल आहे. बाकी सविस्तर अंदाज आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. सध्या महाराष्ट्रात सर्व मॉडेल जरी अतिशय अनुकूल वातावरण दाखवत असले तरी या मॉडेलने सध्या तरी अहिल्यानगर, बीड, नांदेड, चंद्रपूर, लातूरच्या काही भागात, सोलापूर आणि सातारा, पुणे पूर्व भागामध्ये, नाशिक पूर्व भागामध्ये आणि मालेगाव धुळेच्या दरम्यान जे वातावरण आहे हे खास पावसासाठी अनुकूल वातावरण आहे. कोकण किनारपट्टीलाही पावसास अनुकूल ढग आहेत, परंतु फारसं पावसाचा प्रभाव तयार झालेला नाही. म्हणजे एकूणच अमरावती ते नागपूर किंवा वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर आणि जालना दक्षिण या भागामध्ये जे वातावरण तयार झालेलं आहे हे वातावरण पावसास पोषक आहे, परंतु हे फार काळ प्रभावी राहणार नाही. उद्या सकाळी देखील मालेगाव, जळगाव, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर किंवा पुणे पूर्व, सातारा पूर्व भागात पावसास अनुकूल ढग असतील. उद्या देखील महाराष्ट्रात जोरदार वातावरण आहे. उद्या नाशिक जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, पुणे, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. सोलापूरलाही उद्या पावसाचा प्रभाव वाढू शकतो. धाराशिव आणि लातूर, बीड, अहिल्यानगर, अगदी छत्रपती संभाजीनगर, नाशिकपर्यंत, पुणे, सातारा आणि सांगली भागाच्याही काही भागात जोरदार पावसाळी वातावरण उद्या असणं अपेक्षित आहे. अगदी आपण 21 तारखेलाही जरी बघितलं तर संपूर्ण उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण 21 तारखेला दाखवण्यात आलंय. हेच मराठवाड्याकडे सरकणार आहे. त्यामुळे बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये, पुणे, साताऱ्यामध्ये पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता 21 तारखेला आहे आणि उशिरा हे वातावरण नांदेड, चंद्रपूर, लातूर, सोलापूर या भागातून पूर्वेकडे सरकण्याची शक्यता आहे. थोडा विदर्भात रात्री याचा प्रभाव निर्माण होऊ शकतो असा थोडा अंदाज आहे. पण पावसाचे ढग निर्माण होणं आणि प्रत्यक्षात स्थानिक अनुकूलता असणं या दोन्ही बाबी जेव्हा जुळून येतील तेव्हाच त्या भागात पाऊस पडणार आहे. आज रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा, त्यामुळे या सणाच्या मी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. साधारणपणे निसर्ग नियमासाठी हा दिवस महत्त्वाचा असतो. कोकण किनारपट्टीचा पाऊस कमजोर होण्याची सुरुवात या ठिकाणी होते आणि नंतर ईशान्य मान्सूनचे संकेत येऊ लागतात. म्हणजे पूर्वेकडील वातावरण तयार होतं आणि वातावरण बदलून पाऊस पडत असतो. त्यामुळे यापुढे बंगालच्या उपसागरातून कमी दाब निर्माण होतील, ते महाराष्ट्रावर येतील आणि महाराष्ट्रातील वातावरण बदलून टाकतील आणि त्यासाठी साधारणपणे 1 तारखेपर्यंत आपल्याला प्रतीक्षा करावी लागेल. तोपर्यंत जो पाऊस महाराष्ट्रात होईल तो साधारणपणे मध्यम ते हलक्या स्वरूपाचा असेल, पिकांना उपयुक्त असेल. काही विभागात सातत्याने पाऊस झाल्यामुळे पाणीसाठे वाढतील, परंतु नदींना पूर येण्याकरता जो पाऊस आवश्यक आहे त्यासाठी कमी दाबाची निर्मिती होणं आवश्यक आहे आणि ते साधारणपणे सप्टेंबरच्या सुरुवातीपासूनच ते वातावरण तयार होईल असा आपला अंदाज आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.